आपण पाहू शकतो की लोणी खुर्द, अर्धापूर तालुक्यातील लोणी खुर्द या ठिकाणी रात्रीपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड अशा प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. तसेच अनेक ठिकाणी जे आहे शेतीमध्ये ह्याप्रमाणे पाणी शिरून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची जी जनावरे आहेत ती जनावरेसुद्धा शेतीमध्ये या अतिवृष्टीच्या पावसामुळे या पाण्याचा वेढा पडल्यामुळं कित्येक ठिकाणी जे जनावरे जे आहेत ते अडकून पडलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत लोणी खुर्द येथील काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया की या सध्या अतिवृष्टीच्या पावसाळ्यामुळे शेतीमध्ये काय परिस्थिती आहे हे आपण त्यांना विचारूया. अ, रात्रीपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे अ, काय काय नुकसान झाले, काय सांगू शकता?
आता सदर सदर सांगायला गेलं तर हे प्रतिवर्षीप्रमाणे झालेलं आहे की लोणार नदी आहे ग्रँड मिळून आणि समोर गेल्या लोणार नदी होती, तर या ठिकाणी हे वाहणारी लोणार नदी लहान आणि पांघरी ह्या दोन्ही मिळून संगम होते भारतगावला. तर हे लोणार नदी असणारी आपल्या प्रतिवर्षी लहान या शिवारातून फुटत असते आणि त्याच्यामुळं हे इकडच्या परिसरामध्ये अति प्रचंड नुकसान, शेतीचं नुकसान, जनावरं आणि ते असणारे इतर साहित्यसुद्धा, आपले साहित्य, शेताचे साहित्य किंवा गुरंढोरं, चारा, सोयाबीन, कापूस, तूर, हळद जे काय या शेतकऱ्याचं जे पीक असेल त्या शेतकऱ्याचं प्रतिप्रमाण नुकसान होत आहे या प्रति प्रतिवर्षी.
आपल्यासोबत अनेकही शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारूया की अतिवृष्टीच्या पावसामुळे आपलं अ, काय काय नुकसान झाले,
नमस्कार.
काय काय आपलं नुकसान ह्या अतिवृष्टीच्या पावसामुळे?
नुकसान म्हणजे आता सर ते बरंच लई ते म्हणजे वरून नदी हे व्हायली, उलथायली. वरून नदी उलथल्यामुळं पाणी इकडे यायला वावरामध्ये.
मालकाला भिजला, ढोरं भिजली, सांगा अडकली.
ते जनावर वाहून जायची पाळी आहे सर समजी.
दिसायला नाही
अच्छा, आपण
आता एक दिवसा आले म्हणून पाणी हे झालं, पण रात्रीच्या पिरियडला सर समजे नुकसानच आमचं. हां.
ठीक आहे, आपण ही जी परिस्थिती आहे ही आपण प्रशासनातील अ, महसूल विभागाला किंवा आपत्ती व्यवस्थापन विभागाला कळवलं का की अशा प्रकारे परिस्थिती झालेली आहे?
हो सर, आज सकाळी अं, पाणी आलं, हे आता एवढं हे नुकसान दिसायली ते पूर्ण ते प्रत्यक्षात आम्ही व्हिडिओ कॉल करून दाखवला.
मग त्यांच्याकडून काय तुम्हाला उत्तर काय आलं त्यांच्याकडून तुम्हाला?
आता उत्तर अं, आणखीन काही आलं नाही पहा त्याच्याकडून.
अच्छा, त्यांच्याकडून कोणी मदतीसाठी आलं का?
नाही नाही नाही, आणखीन कोणीच आलं नाही.
अच्छा, ठीक आहे. इतरही शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा विचारूया आपण की काय परिस्थिती आहे, काय आपलं नुकसान काय झालं, आपल्या शेतीमध्ये काय काय पीक आहे, असं थोडक्यात सांग.
आम हा हळद आहे, केळी आहे, केळीसुद्धा वाहून गेली, हळद गेली, पूर्ण नुकसान झालं पुरा प्रचंड.
पाणीच वाहायला आहे.
आज दोन वर्ष झाले सर.
हा, गेलसाली पण गेलती, गेलसाली फक्त काय गेलसाली पुन्हा काही झालं नाही.
मागच्या वर्षी आपल्या शेतामध्ये सोयाबीन हे पीक होतं का?
हो, सोयाबीन होतं ना.
सोयाबीनचा आपण पीक विमा भरला होता का? तो पीक विमा आपल्याला यावर्षी मिळाला का?
हो, भरला होता. नाही ना.
अ, काय आपण तक्रार वगैरे केली होती ना?
हा, तक्रार केली ना दोन तीन वेळा.
अच्छा, तक्रार करून सुद्धा आपल्याला मागच्या वर्षीचा सोयाबीनचा विमा मिळालेला नाही आणि यावर्षी सुद्धा या ठिकाणी अ, जे आहे ते शेतीमध्ये या प्रकारची परिस्थिती आहे.
नाही.
अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणीही या या शेतकऱ्यांची किंवा ह्या पिकाची परिस्थितीची पाहणी करण्यासाठी अजूनपर्यंत कोणीही आलेलं नाही.
कोणीही आलेलं नाही. दीड एकर माझी हळद होती स्वतःची, पूर्ण बेडसहित वाहून गेली, पूर्ण धार स- पाण्याची आलेली आहे.
अच्छा, ठीक आहे. इतरही आहेत त्यांना सुद्धा आपण विचारूया.
माझ्या शेतातील जुनंदी नदी आहे साईडला, नदीच्या पूलतली हळद वगैरे खरडून गेली, सोयाबीन खरडून गेलं, तूर वगैरे आतूत नुकसान झालं. दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पण झालं होतं, सोयाबीन वगैरे गेलं, कशाचीच मदत मिळाली नाही.
आमच्या.
आपण अं, समजे म्हणजे कॉल वगैरे केलता, अं, पीक पाणी केलं, ती संपूर्ण केली, विमा वगैरे काहीच भेटला नाही.
आज आज जी परिस्थिती आहे याच्याबद्दल तुम्ही प्रशासनाला वगैरे कळवलं का?
हां, प्रशासनाला वगैरे कळलं कॉल त्यांच्याकडून वगैरे काय म्हणजे व- आपलं ऑनलाईन केलं तर मग कॉल वगैरे केलता, त्यांनी म्हणले बघूत म्हणले, काय एवढं काय हे केलं नाही.
काय त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
अं, पीक पाणी वगैरे केलं ते कॉल केलता.
अच्छा.
आपल्या नवीन रोड झाला आहे या ठिकाणी लोणार नदीच्या अजून ते नवीन रोड झाल्यामुळं त्या रोडहून टोंगळ्या इतकाला पाणी वाहत आहे आणि जे सोयाबीन आहे ते रोड खडलेला आहे, वावराचे वावर खडलेले आहेत खाली आणि त्यामधून शेतकऱ्याच्या हातून आम्ही आमच्या सोयाबीनमध्ये बेडवर ठिबक टाकलं, ठिबकसुद्धा वाहून गेलेलं आहे खाली आणि ढोरंसुद्धा अडकलेले आहेत पलीकडे जाऊन. आमच्या शेतांना पूर्ण येडा आहे. आज पाण्याची परिस्थिती जर पाहिली तर चंद्रभागेच्या मंदिरासारखं ते आमचा आखाडा झालेला आहे. कोणी कोणच आमच्या आखाड्यावर आज आजच्या परिस्थितीला जाता येत नाही, ढोरं अडकलेले आहेत, सकाळपासून त्यांना चारा नाही. आणि प्रशासनाला बी सकाळी आम्ही फोन लावलो होतो, येऊन पहा, त्यांनी बहुत म्हणले माणसं अडकलेत का म्हणले, म्हणलो माणसं माणसं अडकलेले आहेत, ढोरं अडकलेले आहेत, पलीकडे जाता येईल आम्हाला, तर तुम्ही याची काही मदत असली तर आम्हाला, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं या म्हणून, तर त्यांना त्यांनी उडवाउडीचे प्रश्न दिले, समजा येऊत किंवा बघूत, माणसं अडकले असले सांगा असं म्हणून लागले. आम्ही म्हणलो आता आम्ही स्पॉटवर आहोत आणि तुम्ही या सर, मदत तुमची आम्हाला पाहिजे आहे आणि मदतीची तुमची गरज आहे आम्हाला. आणि आज तुम्ही जर आम्हाला ॲक्च्युली आमची परिस्थिती पाहिली तर तुम्ही वरी प्रशासनाला काहीतरी बोलू शकता. या निमित्त आम्ही आमच्या गावातील रवी पाटील शिंदे होते, त्यांना आम्ही फोन लावून बोलावून घेतलं आणि रवी पाटील पहा म्हणलो आपल्या नदीच्या काठच्या शिवारांची पाहणी करा. त्यांनी ताबडतोब आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आले आणि त्यामुळं बरेच शेतकरी या ठिकाणी आनंदा सोळंके आहेत, विष्णू सोळंके आहेत, कैलास लोणे आहेत, काशीनाथ सोळंके आहेत आणि दहा एक शेतकरी जवळपास या ठिकाणी जमलेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या पाहणी करण्यासाठी आम्ही शासनाला सुद्धा कळवले आहे आणि अजून परिस्थिती काही सांगतात नाही सर. पाऊस चालूच आहे आणि अशी जर परिस्थिती राहिली तर आमच्या शेतामध्ये तर ढोर राहीच ना, पण पिकाचं तर सोडून द्या, आता पीक तर नुकसान झालेच आहे, पण ढोरंसुद्धा आज आम्हाला बेच ढोरं कुठं न्यावं आणि कुठं बांधावं ही आमची आजची परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही हे शेड वगैरे बा केले होते, शेडमध्ये सुद्धा पाणी आमच्या गेलेलं आहे. त्यामुळं खूप खरडून गेले आहेत शेतं आणि बन मांड्यात आम्ही बन टाकले होते जे सी बी करून, ते सुद्धा वाहून गेले. त्यामुळं
आपण एकंदरीत पाहू शकतो की ह्या अतिवृष्टीच्या रात्रीपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची जनावरे सुद्धा शेतीमध्ये अडकून पडलेले आहेत. शेतकऱ्यांनी प्रशासनाला कॉल करून ह्या संबंधित परिस्थितीची माहिती देण्यासाठी संपर्क केला असता प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली असं येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की आपण प्रत्यक्षरित्या या परिस्थितीची पाहणी करून या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी आपल्याला काय मदत करता येईल यासाठी आपण प्रशासनाकडून प्रयत्न करावेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की हा समोरील जो शेतकऱ्याचा आखाडा आहे, हा आखाडा या आखाड्याच्या चारीही दिशेने जे आहे ते पाण्याने वेढा घातलेला आहे. ही अशीच परिस्थिती संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेली आहे आणि ह्या शेतकऱ्यांना जर वेळेवर मदत मिळाली नाही तर शेतकऱ्यांच्या जनावरांची सुद्धा जी आहे ती जीवितहानी होऊ शकते. त्यामुळं प्रशासनानं वेळेत ह्या परिस्थितीची पाहणी करून शेतकऱ्यांना काय मदत करता येईल यासाठी प्रयत्न करावेत.
बाहेर हे होईना, कसं नाही गेला तर
मोटर चालू.
आपण पाहू शकतो की या ऊसामध्ये जवळपास पाच ते सहा फूट पाणी शिरल्याने आणि बाजूच्या शेतातील जो गाळ आहे यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाहून आलेला आपल्याला दिसतोय.
मी
एकंदरीत या पद्धतीने जो आहे या पाण्याचं प्रमाण आणि दरवर्षी या पद्धतीने या पुराच्या पाण्यामुळे येथील शेतकऱ्यांना दरवर्षी जे आहे ते नुकसान होत आहे. मागच्या वर्षीच्या सुद्धा अतिवृष्टीच्या पावसामुळे, पुरामुळे शेतकऱ्यांची अनेक जनावरे वाहून गेली होती. पिकांचे सुद्धा अतोनात नुकसान झाले होते. खरं तर प्रशासनाकडून त्या गोष्टीची, परिस्थितीची पाहणी झाली, जो आहे शासनाचा सर्वे झाला, पण त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची जी आहे ती मदत प्रशासनाकडून मिळालेली नसून त्यामुळे शेतकरी जो आहे अगोदरच अडचणीत असताना पुन्हा एकदा या नैसर्गिक संकटाला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. आपण पाहतो की ह्या शेतीमध्ये या प्रकारे जे आहे ते पुराचे पाणी घुसून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपणास दिसत आहे. अनेक जनावरे देखील या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. आता या जनावरांना सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या स- शेतकऱ्याच्या जे आहे आखाड्यावर संपूर्ण बाजूनं पाण्याचा वेढा पडलेला आहे. यामध्ये जनावरे अडकून पडली होती. त्या जनावरांना आता सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जनावरांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम सुरू आहे. म्हणजे अगदी संपूर्ण परिसरात या शेतीमध्ये पाणी घुसल्यामुळे जी आहे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो की एक वासरू जे आहे त्याला सुद्धा या पद्धतीने शेतकरी जे आहे ते सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम करत आहेत. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की या पद्धतीने जे आहे ते शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपणास दिसत आहे. शेतीतील गाळ सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहून गेलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी एवढी मेहनत घेऊन जी पेरणी केली होती, जी पिकं घेतली होती, त्यातून उत्पन्न मिळणं तर बाजूलाच राहिलं, पण जो केलेला खर्च आहे तो देखील यामधून निघणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
लावलं आहे या ठिकाणी.
या पद्धतीनं जे आहे
शेतकरी सप्टेंबरमध्ये लावलं आहे.
या पद्धतीनं जे आहे अतिवृष्टीचं पाणी या शेतीमध्ये येऊन या प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हे कधीही भरून न येणारं नुकसान आहे. याकडे प्रशासनानं वेळेतच लक्ष देणं गरजेचं आहे. अजूनही पाऊस सुरूच आहे. पावसाचा जोर काही प्रमाणात वाढतो आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रशासनाने खबरदारी घेणं गरजेचं आहे. प्रशासनाला ह्या गोष्टीची माहिती दिलेली आहे, पण प्रशासनाने अद्यापपर्यंत फक्त उडवाउडीची उत्तरं देऊन कुठल्याही प्रकारची या ठिकाणी यंत्रणा पाठवलेली नाही.